नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. कशा आहात सगळे? आणि आज पण जरा आभाळ आल्यागत वातावरण आहे आणि आज आमच्या ह्यांचं सकाळ सकाळ गवत काढायचं काम चालू आहे. कितीतरी गवत काढलं तरी गवत काय थोडं नाही आहे,
बोल की.
गवत लय आहे हो का.
हॅलो,
मोठं मोठं किती काढलं तरी बारकं दोन दिवसात लगेच तेवढं होते.
जय श्रीराम.
आणि ह्यांचं असं चाललंय गवत काढायचं.
आलो की एका तासा, अर्ध्या तासात आलो. अ, तिथलं काम करू की.
बघा, मी सगळं रान प्लेन केलं होतं, म्हणजे बारकं बा मोठं मोठं सगळं काढलं होतं. पाऊस झाला, पावसाने लगेच तेवढंच परत झालं.
हा बोलो.
माझी भेंडी लावलेली सुद्धा उपटून टाकली. भेंडी का म्हणून उपटताय तुम्ही?
कुठं उपटली एक तो लावली वय मनाने आली.
हो, मी लावल्या तर इथं.
हा लावलं तू लाईनीवर लाव,
उ म्हणजे लावलेलं तुम्ही उपटून टाकणार होय?
नीट लाव, लावलेलं सरळ लाव की दिवशी.
औषध घेऊन या, औषध मारा. झाडं छान फुटल्यात आहेत आता हो का, मस्त.
औषध काय होतं माहिती का अश्विनी, औषध आणायचं काय नाही, झाडाची जी पालवी फुटली का आता.
हम्म.
तर नमस्कार मित्रांनो, तर तुम्ही माणसाने हे चाललंय काय, तर ह्याला काय वाटतं औषध मारा औषध मारा, पण काय होतं औषधामध्ये एक प्रकारची जायची रोगप्रतिकार शक्ती असते.
हम्म.
म्हणजे ते असं हे समजा पान आहे, आपण ह्याच्या कडेने जरी मारलं तरी झाडावर थोडा का होईना त्याचा प्रभाव होतो.
हम्म.
हे जमन नाही झाडावर औषध मारा. माझं काय म्हणणं आहे, रोज उठलं की एक लाईन गवत काढायचं, सहा लाईनी, सहा दिवसात गवत क्लीन.
बर, हां.
सकाळ धरणं दोन लाईनी, हो का कसं दिसतंय.
अहो ही दोन दिवसांनी तेवढंच येणार आहे. हे सगळं असं केलं आम्ही.
मी दोन दिवसांनी पुन्हा काढणार गवत.
बर चालतंय, तुम्ही कवर काढताय बघते.
मी त्यासाठी दारात बाग लावली की मला दार प्रत्येक झाडावर लक्ष ठेवायसाठी.
चालतंय, तुम्ही गावातच काढू नका.
मी दुसऱ्याच्या मी दुसऱ्याच्या जेव्हा दा बाग लावली नाही, मी तो कहाणी शिकली सत्य.
<laughs> तिकडे सकाळ सकाळ वाट्यावर ठेवले पाणी ओतून.
कसं दिसतंय बघ बरं, हे बरं इकडे हे बघ ना कसं दिसतंय, एकदम क्लीन केली.
अहो ही बारकची गवत आहे का, परत तेवढंच होते.
हा ती नाही होत त्याला त्याला
ते का थोडं गवत आहे का हो ही? ही बघा की तुम्ही.
अगं पण हे सगळं औषध मारलं की त्याचं खराब होत अश्विनी.
बर, तुमच्या ह्याने तुम्हाला काढायचं त्यावर काढा, माझं नाही काय. असू देत, चाललंय त्यांचं सकाळ सकाळ गवत काढायचं. कामाला जाणार आहे का?
हा जायचं की, पण सकाळ सकाळ दोन लाईनी तर काढून दे.
कामाला जाणार आहे? ओके, काढा. चालतंय, चाललंय त्यांचं सकाळ सकाळ, असू देत. जॉईंट होता कुठतरी वायरीचा.
पुरून नाही टाकली आता नळीत नाही.
हो, पुरून टाकली. हो. अयो,
काय म्हणते?
मला पण असं वाटलं म्हणून मी बी काढलं होतं, पण परत गावात ऐका नाही म्हणून मला टेन्शन येते.
तसं नसतं अश्विनी, काय होतं औषध मारलं ना झाडाचं, तुला काय सांगितलंय फुटिंग म्हणजे ती जी झाडाची तेजी असते का वाढायचं.
काय? हम्म. हम्म.
आणि आता हे पावसाचा दिवस आहे, तर पाऊस पण चालू आहे आणि हिवाळ्याचा दिवस आहे, वातावरण चांगलं आहे.
हम्म.
ह्यात वातावरणात जेवढं झाड उगवण का नाही, आता तूच विचार कर, तुम्हीच विचार करा मित्रांनो, ही झाड बघा कसं दिसतंय कडनी कडनी.
हम्म.
आणि मी लय तिला किती दहाच मिनिटात तिथनं इतके आलो, किती मिनिटात दहा. आता बघा इथं किती घाण आहे, धाव घाण घाण धाव.
हम्म.
आता बघा तुम्हाला एकाच मिनिटात घाण क्लिअर करून जातो.
<laughs>
त्याला काय जादू म्हणायची का काय म्हणायचं
कुडून आणि काढून आणि कसं बी गवात काढताय.
असू दे, उपटून पण निघतंय हो, काँग्रेस उपटून निघतो. आता हे बोरीचं झाड फुटायला लागलंय आणि आपण जर ह्याच्यावर नाही लक्ष दिलं की ह्या झाडाचं काय होईल बरं. लगेच लगेच झिरो मिनिटात झाड क्लीन. येऊ दे किती गावात, माझ्यासारखा वाघ असल्या गवताला काय अडचण आहे गावात पण.
<laughs> वाघा एक दिवस नाही काढायचं.
अगं सहा तर लाईन येत अश्विनी, मी काय म्हणतोय सहा सात लाईन येत.
हम्म.
मग इथं बाग का लावली आपण?
सहसात लाईनी नाही ही मधलं
मध्ये ट्रॅक्टर फिरवतो की
नाही फिरत ट्रॅक्टर.
तूच विचार कर, सहा लाईनी म्हणजे लई नाही तर मधलं काय, मधलं चालता बोलता एकदा असा इकडून मोठी लाईन धरली तिकडून मोठी लाईन धरली की होऊन जाईल.
हम्म.
बघ बरं झाड दिसायला लागलं, गबरू जवान गुंड दिसायला लागली बाळ.
बर
हा
काढा काढा, लाईन कडल न्यायची. मी त्यावर बघते काहीतरी.
ठीक आहे,
कडलाच नका नेऊ, मी आलीच परत व्हिडिओ घेऊन.
बर ये.
चला तर सकाळ सकाळ पाणी भरलं आणि पाणी भरून हे इकडंच गवताला नादवले. तर इथं चहा झालाय, अजून स्वयंपाक ही सगळं काम राहिले. पोरी उठल्यात आहेत आताशी आणि अनुष्काने उठलं की वायपर हातात घेतलं, तिला वाट्यावर पाणी दिसलं की. काय होत आहे साप? काय नाही, वाटा धुया चालू केलं, पाणी टाकलं होतं.
हम्म.
काय होतंय ते चिखलाचं, रात्रीचं कुत्री इथंच बसतात ना, मग लय चिखल चिखल होतो. ते रोज उठलं की पाऊस झाला की आम्हाला सकाळचं ते धुवूनच घ्यावं लागतं, त्याशिवाय पुढचं कामच सुचत नाही. राडा दिसला की चिडचिड होते है ना अनुष्का?
हम्म, बरोबर.
<laughs> दाती घासले का? चहा प्या आधी मग काढ पाणी.
हम्म.
हम्म
पडायचं कोण घसरून?
नाही पडत, माहिती आहे सगळ्यांना. गुड मॉर्निंग. अयो यो जांभळ्या द्यायचं चाललंय. Good morning.
Good morning.
इधर देख, ऊपर. Good morning.
Good morning.
नीट मोठ्याने.
Good Morning.
नीट शांततेत प्रेमळ,
Good morning.
नीट नीट
Good morning.
मोठेनी
Good morning.
तसं दम दिल्यागत नाही.
Good morning.
Good good morning friends.
हा फ्रेंड कशाला म्हणायचं?
चिवी चिवी आमची वेगळी दिसतीये. चला तर बाय कर सगळ्यांना बरं. चला आता ह्या भरण्या रात्री काय म्हणलं हे सकाळ भरूया राहू दे. तर आता आता हे काम जायचे ते आता हे आहे आमच्याकडं काम आहे ना अनुष्का. कपड्याचा ढीग इथं पडलाय, काल कपडे वाळले नाही तर पाऊस सारखा चालू आहे. सोफा सेटचा कवर काढून टाकला, लय मळाला होता. आता धुवून स्वच्छ करून मग कवरपेक्षा मला असा सोफा लय आवडतो. मला कवर घातला की असं काहीतरी झाकून ठेवले आणि त्याच्या आपण बसतोय असं वाटतं. असं द्या तर मध्ये आधी काढू नका हो. लाईन कडाला गेली का? गेली होय. काय झालंय गवत लय गवत येतं ह्या रानात, तितकं गवत येतं किती पण काढा तुम्ही, गवत आहे म्हणजे आहेच सारखं. त्याच्यासाठी कसं आता एकदा औषध मारलं का नाही झाडांचं कसलं तरी बापू म्हणले औषध मिळतं, तर ते झा औषध मारलं का नाही मग नंतर जे येईन का नाही छोटं छोटं ते काढलं का नाही मग परत एक दोन वेळा तर मग परत इतकं गवत राहणार नाही. काय म्हणतात ते बिमोड होईल गवताची, पण ते काय ऐकायला तयार नाही तर त्याच्यामुळं जाऊ द्या मरू द्या. हो ना चिवा दात घात चल तुला चहा देते, उरक जांभळ्या देऊ नको. छान असं पोहे केले या सकाळ सकाळ, जरा ह्यांना जायचंय लवकर तर. आणि ह्यांचं चाललंय कसं बसला ते वाघ द गवात काढून दमलात काय.
<laughs> आता मित्रांनो तुम्ही सांगा, अश्विनीला वाटतं औषध मारावं, पण तुम्हाला वाटेल मी पुन्हा तीच तीच रिपीट करतो, पण काय होतं औषध मारल्यानंतर त्याची जी ग्रोथ असते का त्या केमिकलमुळं ते ग्रोथ वाढले वाढायची कमी होते.
हम्म हम्म हम्म
त्याच्यापेक्षा ती झाड आहे, झाडावर हे प्रेम केलं पाहिजे आणि व्यवस्थित केलं पाहिजे आणि त्या झाडाची निगा व्यवस्थित राखली पाहिजे.
हम्म
आता हिला वाटतं, पण मी काय करतो आता ते गवात काढलंय ना तेच गवात त्या बुडामध्ये टाकायचं कडनी.
हम्म
आपली झाडं आत्ताच लावल्यात, मग ते काय करायचं, जे गवात काढतोय का नाही आपण मधलं ते गवात काढायचं, त्या झाडाच्या कडनी बुडाच्या कडनी तेच गवात हातरायचं व्यवस्थित.
हम्म हम्म
आपली झाडं
मग मला दोन बायका द्या, मी खुरपूनच काढते डायरेक्ट सगळं मधलं आदलं सगळं सगळं.
नाही नाही कशाला मध्ये मध्यभागी काय करायचं, ते पंप असतो का नाही त्या पंपाला मोहर असं बुचन लावायचं आणि मग तेवढ्यातले तेवढ्यात औषध मारायचं.
का? हम्म
आणि जे गवात उपटतोय का नाही झाडाच्या बुडाच्या कडनी लावलं का नाही त्या झाडाची निगा पण राहते आणि जरी ऊन पडलं तर त्या बुडका लवकर वाळत नाही.
हम्म हम्म हम्म
पाणी कमी लागतं, सगळ्या गोष्टी कमी लागतात. मग आपण बाग येड म्हणून दारात लावली का आपल्याला उठल्या उठल्या काम पण होणार, बाग पण चांगली येणार आणि ते पण होणार.
ओके. बर.
आता आपलं काय राहिलं, कळूक आणायचं राहिलाय, तार आणायची राहिली आणि दिरीप व्यवस्थित वरती बांधायची राहिली राहिली ना.
हम्म.
हा, सगळ्या गोष्टी व्यवस्थित पण दमादमाने करायच्या, पण चांगल्या करायच्या, प्रगतशील शेतकरी असल्यावानी करायच्या, लय येडं बांब्यावानी नाही करायचं काय पण.
हम्म. बांब्या.
हम्म. चल असू द्या.
बर, चल देते पोहे खायला.
कसं नियोजन वाटलं, कसं वाटतं?
लय छान वाटलं नियोजन आम्हाला.
हा, सकाळ सकाळ तीन लाईनी काढली आहे बारक्या दा- दारातलं.
हम्म.
हा, आणि उद्याच्याला एक लाईन काढली, राहत्यातच पाच लाईनी, झाड व्यवस्थित आहे का नाही? गुड.
दे. काय असेल बरं हे? बदाम भिजाय टाकलेले, सोलून बिलून देते सगळ्याला वाटते.
बदाम आणल्यात पोरींना, पोरी काय करतात, खात्यात आपलं सकाळ संध्याकाळ दुपार.